tiffinrecipe बनवते. गॅसवरती फुलके भाजण्याची जाळी ठेवायची. दोन कांदे कट करून घेतले, ते या जाळीवरती ठेवून चांगले भाजून घ्यायचे. सोबतच एक खोबऱ्याचा तुकडाही मी यावरती ठेवला आहे, तोही आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थंड केलेलं खोबरं आहे ते कट करून घालून घ्यायचं. एक तु आल्याचा तुकडा घेतला आहे, तोही कट करून यामध्ये घालायचा. भाजलेला कांदाही कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा मसाला तयार करून घ्यायचा. एक टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. शेवग्या शेंगा पाण्यामध्ये धुण्यासाठी टाकलेल्या आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती, ती गरम झाली की यामध्ये तेल, जिरं, तयार केलेलं काळं वाटण, आले लसणाची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो घालून मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. थोडंसं मीठ घालून घ्यायचं. एकसारखं झाकण ठेवून मसाला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजला की कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला, हळद घालून मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा. कट केलेल्या शेवग्या शेंगा ते यामध्ये घालून घ्यायचा. मसाला एक जीवपर्यंत घालून घ्यायचा. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं. गॅस लहान करायचा आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट शेवगा शिजवून घ्यायचा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर शेवगा खाण्यास.